इतका छान माहोल खरं तर आपल्या सगळ्यांचा आता झालेला आहे की पुन्हा भाषणं वगैरे जास्त नको, पण थोडे काही दोन शब्द आमच्या सगळ्यांच्या मनात आहेत जे आम्ही बोलू इच्छितो. त्यासाठी आपण हा छोटासा एक फॉर्मल कार्यक्रम करून मग पुन्हा गाणी आणि मग जेवण घेणार आहोत. प्रेम स्नेह फाउंडेशन, खरं तर हे नाव पण पहिल्यांदाच तुम्ही सगळे ऐकत असाल. प्रेम स्नेह हे बहुतांश लोकांना जे आमच्याशी जोडले गेलेले आहेत, कुटुंबाशी जोडले गेलेले आहेत, इलेक्शन असो, राजकारण असो, सामाजिक कार्य असो, त्या सगळ्यांना माहिती आहे. दादासाहेबांच्या नावाने किंवा आबांच्या नावाने, मधुकरराव चौधरींच्या नावाने संस्था आहेत, कार्यक्रम सुरू आहेत, पण आई बाबूजींच्या नावाने असं विशेष काही वेगळं आपण सुरू केलेलं नव्हतं. त्यामुळे मी एक हा विचार डोक्यात आला आमच्या सगळ्यांच्या आणि त्यामुळे प्रेम स्नेह फाउंडेशन ह्या नावाने आपण काहीतरी नवीन सुरू करावं ही संकल्पना आली. आणि त्याचा पहिला कार्यक्रम, हा कार्यक्रम घेणं खरं तर जून चार तारखेपासून आमच्या डोक्यात होता. जून चार तारीख आपल्या इलेक्शनचा निकाल होता, निकाल जो पण लागला, पण सगळ्यांसाठी जे सगळे या प्रवासात आमच्यासोबत राहिले, ज्यांनी सगळ्यांनी मदत केली प्रत्यक्ष अप्रत्यक्षरित्या, त्या सगळ्यांना एक thank you म्हणून, एक आभाराची भावना म्हणून एक छान जेवण आपण करावं असं माझ्या आणि प्रशांतच्या मनात होतं. पण त्याच्यानंतरचा काही काळ गेला आणि मग पुन्हा विधानसभेच्या निवडणुका लागल्या आणि ते सगळं जरा वेगळं बारगळत गेलं. पण नवीन वर्षाची सुरुवात आपल्या सगळ्यांच्या सोबतीने करावी आणि चांगल्या ऊर्जेने करावी या हेतूने खरं तर हा कार्यक्रम आज आपण इथे घेत आहोत. आणि एका मेसेजवरती, एका फोनवरती आपण सगळे सहाही तालुक्यातली लोकं, म्हणजे मला पार नेवासाच्या टोकापासून ते आमच्या अकोले तालुक्यापर्यंत सगळी लोकं दिसत आहेत. एका मेसेजवर, एका निरोपावर तुम्ही सगळे जमलात. युवक मंडळी मोठ्या प्रमाणात इथे उपस्थित आहे की ज्यांनी फोरफ्रंटला येऊन काम केलं, वेगवेगळ्या पद्धतीने मदत झाली. त्या तुम्हा सगळ्यांचे मी मनापासून, म्हणजे आता मी खूप बोलले तर कदाचित रडायला लागेन पुन्हा, पण मनापासून आभार मानते की तुम्ही सगळे इथे उपस्थित झालात आणि जे प्रेम तुम्ही आम्हाला देत आहात, जी साथ देत आहात, त्याबद्दल पुन्हा एकदा मनापासून तुमच्या सगळ्यांचे मी आभार मानते. खरं तर अनेक लोक आहेत, म्हणजे अगदी वयोवृद्ध कासार सर आहेत, आमचे पवार सर आहेत, टी व्ही सर आहेत, आणि त्याच्यानंतरची जी सगळी मधली फळी आहे आणि खूप सारे युवक आता जे जोडले गेले आहेत वेगवेगळ्या कामांनी, वेगवेगळ्या संघटनांच्या माध्यमातून. हा जो साधारण एक सामाजिक प्रवास होता किंवा शैक्षणिक प्रवास होता, बहुजन शिक्षण संघ असेल, दादासाहेब रुपवते फाउंडेशन असेल, त्याच्या माध्यमातून होणारी ही कामं होती आणि त्या रूपाने जोडली गेलेली ही सगळी लोकांना आता त्याच्या पुढे जो एक वेगळा राजकीय प्रवास आपण सगळ्यांनी मिळून मागच्या वर्षी केला, खरं तर तो अवघ्या महाराष्ट्राने त्याचं कौतुक केलं. आपण संगमनेर अकोल्यात असतो, आपल्याला ती कल्पना येत नाही, पण महाराष्ट्रात जेव्हा मी फिरते तेव्हा मला खूप कौतुकाने लोक सांगतात की ताई तुम्ही आणि तुमच्या टीमनी ज्या पद्धतीने ते इलेक्शन सगळं हँडल केलं आणि ज्या पद्धतीने तुम्ही सगळ्या महाराष्ट्रापुढे गेलात हे खूप कौतुकास्पद आहे. पण त्याचं एकही क्षर किंवा एकही प पर्सेंटेज हे कौतुक हे माझं नाही, हे सगळं माझ्या टीमचं आहे. त्यामुळे तुमच्या सगळ्यांसाठी पुन्हा एकदा आपण एक जोरदार टाळ्या होऊन जाऊ द्या.
राजकीय कामं तर होत राहतील, आपण कदाचित त्याच्यानंतर वेगवेगळ्या पक्षांमध्येही बरेच लोक काम करत आहेत, आपापल्या नेत्यांबरोबर काम करत, त्याच्याबद्दल आपल्याला काही म्हणणं नाही. ज्यांनी त्यांनी आपले राजकीय जोडे अगदी प्रामाणिकपणे आणि अगदी म्हणजे प्राऊडली घालावेत, त्याच्याबद्दल काहीच म्हणणं नाही. काही लोकांना असं वाटलं की मी आज काही भूमिका जाहीर करते का, अनिल दादांच्या चेहऱ्यावर आताच मला धाकधूक दिसतेय, पण दादा असं काही नाही. मी जिथे आहे वंचित बहुजन आघाडीमध्ये आहे आणि राज्य प्रवक्ता म्हणून जो आदर मला आदरणीय बाळासाहेब आंबेडकरांनी आणि त्यांच्या सगळ्या टीमनी दिला आहे, तुम्ही परवा पण बघितलं असेल कुठे ते तिथे जीपवरती उभे होते सी एस टीच्या आंदोलनामध्ये, त्यांना कुठेतरी गर्दीमध्ये मी दिसले, हजारो लोक होते आणि त्यांनी बोलवून घेतलं आणि जीपवरती उभं केलं आणि सरळ माईक दिला, भाषण करूत करशा. म्हणजे इतकं प्रेम त्यांनी दिलेलं आहे, त्यामुळे आपण कुठेही जात नाही, आपण इथेच आहोत सगळे. पण राजकीय प्रवाहाच्या पलीकडे आपण सामाजिकदृष्ट्या, शैक्षणिकदृष्ट्या, आर्थिकदृष्ट्या सोबत अजून काही करू शकू का, आपण आपल्या मुलांसाठी काही करू शकू का? कारण निवडणुकीच्या काय त्याच्या आधीच्याही सगळ्या काळामध्ये, त्याच्यानंतरच्याही काळामध्ये अनेक प्रश्न आम्ही बघत आहोत. युवकांचे प्रश्न आहेत, महिलांचे आहेत, शेतीचे आहेत, अनेक प्रश्न आहेत ज्याच्यावर काम करण्याची गरज आहे आणि ती करू शकतो. त्यासाठी म्हणून एक वेगळा प्रयत्न आपण एकत्रितपणे करू शकतो आणि ते प्रेम स्नेह फाउंडेशनच्या माध्यमातून आपण जरूर करूया, एवढंच एक आवाहन ह्या निमित्ताने मी तुम्हाला करू इच्छिते. बराच काही कार्यक्रम आहेत जे आपण पुढच्या काळामध्ये घेणार आहोत, त्याच्याबद्दलही आपण हळूहळू बोलत राहू. मुद्दामून सांगते, तुम्ही सगळे जे इथे उपस्थित आहात, आता मी थोडं क्लास टीचर वाटेल तुम्हाला, पण तुमची हजेरी बाहेर घेतलेली आहे, ती एवढ्यासाठी घेतलेली आहे कारण मला सगळ्यांचे नंबर जर मिळाले तर पुढचे सगळे कार्यक्रम, तुम्हालाही जर मला कॉन्टॅक्ट करायचं असेल किंवा काही कार्यक्रम आपल्याला सोबत जर घ्यायचे असतील तर निश्चित आपण एकत्र ते करू शकू. तेवढ्यासाठी आपण ते सगळं केलेलं आहे. अशा कार्यक्रमासाठी खूप सारी लोकं अशी आहेत की जी अराजकीय क्षेत्रातली आहेत, जे माझे अगदी घरचे आहेत, काही अशी मंडळी आहेत की जे शैक्षणिक क्षेत्रामध्ये काम करतात, काही राजकीय क्षेत्रातले पुढारी आहेत, पण हे सगळे आणि सगळे फक्त ताईचं थोडंसं कुठेतरी नातं जोडलेलं आहे किंवा थोडंसं आपलं जे बॉन्डिंग झालेलं आहे त्यामुळे सगळे उपस्थित आहेत. आणि खरंच प्रेम स्नेह फाउंडेशनच्या वतीने, माझ्या कुटुंबाच्या वतीने, विशेषतः प्रशांत इथे उपस्थित आहेत, साहस आहेत, ऋषीनभाई आहेत, जितूभाई आहेत, सगळेच आहेत ज्यांनी इलेक्शनमध्ये हे सगळे लोक तुमच्या सोबत होते आणि मला वारंवार सगळे विचारायचे की कुठे गेले सगळे, गायब झाले. मी म्हटलं कुठे गायब नाही झाले, येतील, पण बरोबर टाईमवर येतील आणि तुम्हाला सगळ्यांना पुन्हा भेटतील. आपल्या या सगळ्या कामांमध्ये ही सगळी टीम तुमच्या सोबत आहे. जिथे कुठे माझी गरज लागेल, जिथे कुठे आम्ही तुमच्यासोबत उभं राहू शकू, मग ते कुठल्याही प्रकारचं काम असू दे, सरकारी काम असू दे, वैयक्तिक काम असू दे, जिथं आत्ता आत्तापर्यंत जे काही मी करू शकले ते मी केलेलं आहे. आणि ह्या पुढे देखील जिथे कुठे एक बहीण म्हणून, एक सहकारी म्हणून तुम्ही मला हाक द्याल तिथे ताई तुमच्या पाठीशी शंभर टक्के उभं राहणार, एवढाच एक शब्द देते.
आणि प्रेम स्नेह फाउंडेशनचं जे काम आहे ते पुढे नेण्यासाठी तुमच्याही काही कल्पना असतील, युवकांच्या असू शकतात, महिलांसाठीचं असू शकतात, त्या जरूर तुम्ही पण मोकळेपणाने आमच्याशी बोलत राहा. आपण एखादा संपर्क क्रमांक किंवा ग्रुप लवकरच तयार करू आणि ते सगळं त्याच्यामध्ये आपण सुरुवात करू. एक दोन सूचना माझ्या आहेत की ज्या पुढच्या काही कार्यक्रमाच्या आपल्या आहेत. दादासाहेब रुपवतेंची शंभरावी जयंती आता आपण साजरी करत आहोत. थोडंसं आपापसात बोला, कमी कराल का प्लीज? दादासाहेब रुपवतेंचं हे शंभरावी जयंतीचं वर्ष सुरू आहे आणि त्यानिमित्ताने अठ्ठावीस फेब्रुवारी हा धम्मयात्रा म्हणून आपण सगळे साजरा करतो. याच्यातले अनेक लोक तिथे वर्षानुवर्ष ऑलरेडी येत आहेत, पण जे लोक नव्याने जोडले गेलेत यावर्षी शंभर वर्ष दादासाहेबांना पूर्ण होतात आणि मोठा कार्यक्रम आपण अठ्ठावीस फेब्रुवारीला सकाळपासून तो कार्यक्रम असतो शेंडी भंडारदरा येथे. त्या कार्यक्रमाचं निमंत्रण आत्ताच मी तुमच्या सगळ्यांपुढे ठेवत आहे. तुम्ही सगळे तिथे उपस्थित राहाल, पत्रिका तुमच्यापर्यंत पोहोचेलच. त्याचबरोबर काही वेगळी कामं, काही वेगळ्या गोष्टी आपण सुरू करू इच्छितो. एक आपण जो प्रयोग सुरू करणार आहोत लवकरच, याचीही आपण तुमच्यापर्यंत एक हे पोचवू. आपल्या भागामध्ये, ग्रामीण भागामध्ये शेतकरी वर्ग मोठा आहे आणि त्याच्यासोबत काही संघटित काम आपण अजूनही करत नाही. वेगवेगळ्या पद्धतीने लोक करत असतात, पण आमच्याही काही आयडियाज त्याच्यासाठी आहे. तर एक ॲग्रो क्लब किंवा एक सगळ्यांचं मिळून एक ॲग्रो दोनशे तीनशे लोकांचं एक शेतकऱ्यांचं फा फाउंडेशन बनवायचं आणि त्यांना पुढे कसं काम देता येईल, त्यांना कसा त्यांच्या मालाला हमी भाव देता येईल, या प्रकारचा प्रयत्न करायचा हा एक आमचा प्रयत्न निश्चित राहणार आहे. ऋषींभाई त्यांच्या भाषणामध्ये थोडंसं त्याच्याबद्दल बोलतीलही. त्या व्यतिरिक्त आपण प्रशांत गायकवाड इथे आमच्यासोबत आहेत. आम्ही सगळे मिळून एक प्रयोग असाही करतोय की किमान संगमनेर तालुक्यापुरती थोडंसं समाजाला सोबत घेऊन काय करता येईल, कारण समाज ह्या इलेक्शनमध्ये आपण बघितलं की बौद्ध समाज मोठ्या संख्येने एकवटला. जरी मी नवीन होते, मी ग्रामपंचायतची निवडणूक पण लढली नव्हते, पण तरी इतका इतकं प्रेम आणि त्या समाजाची आयडेंटिटी कुठेतरी विशेषतः युवकांमध्ये आम्हाला दिसली. तर एक प्रयोग थोडा समाजासाठीचा आहे की त्या समाजाला पण सोबत घेऊन आणखीन काय करता येईल, आर्थिक आर्थिकदृष्ट्या असेल किंवा सामाजिकदृष्ट्या असेल, तोही एक प्रयत्न आपण करणार आहोत. त्यामुळे खूप कार्यक्रम डोक्यात आहेत. निश्चित आपल्याकडे फार मालमत्ता किंवा पैसा नसेल किंवा गडगंज काही आपल्या पाठीमागे नाही, पण तुमच्या सगळ्यांची साथ असेल तर नव्वद हजार मतं आपण घेतली तर हे तर किरकोळ आहे. त्यामुळे तो प्रयत्न नक्कीच आपण करणार आहोत. आणि मला नेहमी हे जे दोघं दिसत आहेत मागे, प्रेम स्नेह आणि त्यांच्यावरचे दोघं आबा आणि दादा, मी त्यांच्याकडे बघून मला नेहमी वाटायचं की कधीच असं झालं नाही की कुटुंबामध्ये खूप श्रीमंती होती किंवा खूप गडगंज पैसा होता, पण जे काम त्यांनी केलं ते आज त्यांच्यानंतरही इतकी वर्ष लोक त्यांचं नाव घेत आहेत. म्हणजे काम बोलता है, पैसा नाही बोलता. त्यामुळे काम आपण सगळं एकत्र करू, निश्चित आपल्या पुढची पिढी पण आपल्याला चांगलंच म्हणेल. या दोघांनी जे आपल्याला म्हणजे विशेषतः माझ्यावर जे संस्कार झालेले आहेत या सगळ्यांच्या माध्यमातून ते कुठेतरी पुढे नेण्याचाही माझा हा छोटासा प्रयत्न आहे. आणि जसं आमचे गायक मंडळी म्हणाली की कुठे ना कुठे जे जे आई बाबूजींना भेटले, जे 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 त्यांच्या सहवासात आले, त्या सगळ्यांना आई बाबूजींच्या सहवासामुळे कुठेतरी एक नाळ त्यांची जुडली आहे आणि ती जशी त्या गायकांची जुडली आहे तशी प्रेक्षकांमध्ये बसलेले अनेकांची जुडली आहे. ती नाळ अधिक आपण कशी घट्ट करू शकू हा प्रयत्न निश्चित पुढच्या काळामध्ये आपण करूया. तुम्ही सगळे इथे उपस्थित झाले त्याबद्दल पुन्हा एकदा मनापासून तुमचे आभार मानते. आणि कविता आहे जी माझे आजोबा नेहमी म्हणायचे, कुठेतरी मनात एक भीती असते. आता आम्ही पण काय फार मोठे नाही वयाने किंवा अनुभवाने, आम्ही पण आमच्या कार्यातून शिकत आहोत, काही चुका होतात त्याच्यातून शिकत आहोत. पण आबा एका कवितेचे बोल म्हणायचे की तुम बेसहारा हो तो किसी का सहारा बनो, तुमको अपने आप ही सहारा मिल जाएगा. कश्ती कोई डूबती पहुंचा दो किनारे पे, तुमको अपने आप ही किनारा मिल जाएगा. या प्रकारे आम्ही पण आमचा किनारा शोधायचा प्रयत्न करतोय आणि तुमच्या सगळ्यांच्या माध्यमातून तो किनारा आम्हाला नक्कीच मिळेल, मंजिल हमें जरूर मिलेगी असा एक आत्मविश्वास या नवीन वर्षाच्या निमित्ताने मी इथे व्यक्त करते. पुन्हा एकदा सगळ्यांचं मनापासून आभार मानते आणि थांबते. यानंतर मी अगदी दोन दोन मिनिटामध्ये काही मंडळी आपलं मनोगत व्यक्त करू इच्छितात. त्यांच्यापैकी सर्वप्रथम मी सागर भालेराव इथे उपस्थित आहेत, त्यांना निमंत्रित करते की त्यांनी दोन शब्द बोलावेत.